हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, तुम्हाला तर माहिती आहे की ज्या भाज्या सीझनमध्ये येतात त्या खाणं गरजेचं असतं. तशीच एक भाजी हिवाळ्यामध्ये येते, ती म्हणजे harbharyachi bhaji. harbharyachi bhaji निवडायची कशी, करायची कशी, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तर या ठिकाणी harbharyachi bhaji निवडायची कशी हे आपण पाहूया. अशा पद्धतीनं एक एक देठ घ्यायचा, तो झटकून घ्यायचा आणि शेंडा आणि कोवळी पानं अशा पद्धतीनं खोडून घ्यायची. तुम्ही असं सुद्धा करू शकता. तुम्हाला जर harbharyachi bhaji निवडता येत नसेल तर एक एक देठ झटकून घ्यायचा आणि व्यवस्थित बघून निवडायचा. तर आता आपण भाजी झटकायची कशी हे पाहणार आहोत. तर मी दाखवते या पद्धतीनं ही भाजी झटकायची असती. थोडासा मोठा पेपर घ्यायचा असतो. मी तर छोटा पेपर घेतलेला आहे, कारण ज्या आळ्या असतात ना त्या इतरत्र झटकून अशा बाहेर लांब पडू शकतात. तर अशा पद्धतीनं झटकून झाल्यानंतर वरवरची भाजी उचलून घ्यायची, पाहू शकता तुम्ही. आणि ही क्रिया आपल्याला 2 ते 3 वेळा करायची असते. अशा पद्धतीनं वरची भाजी उचलली की खाली मग तळाशी बारीक मोठ्या अशा आळ्या राहतात. तर मी शक्यतो जास्त झटकण्याच्या भानगडीत पडत नाही. मी एक एक देठ घेऊन तो व्यवस्थित झटकून घेते आणि मग निवडते ती भाजी. पण खूप ही भाजी अशी बघून व्यवस्थित निवडावी लागते, कारण आळ्या असतात याच्यामध्ये. तर आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आळ्या दिसत आहेत. एकदम बारीक अशी आळी आहे एक, आणि ही एक मोठी आळी आहे आणि दुसरी जी आहे ती एकदम बारीक आळी आहे. अशा पद्धतीच्या आळ्या असतात. ओरिजिनल जी देशी भाजी असते ना त्याच्यामध्ये आळ्या असतातच. तर हे सर्व आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा झटकून घ्यायची आहे. 1-2 वेळा झटकावी लागतेच ही भाजी. तर मी आपला अशा पद्धतीनं झटकून एक एक देठ बघून व्यवस्थित घेते, निरखून बघायचं व्यवस्थित आळी आहे का, दिसतेच आपल्याला एखादी असली तर. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही निवडा. तर या ठिकाणी मुठभर शेंगदाणे, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. याची आपल्याला जाडसर भरड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं मिक्सरला भरड करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये ठेचू शकता. खूप जाडसर या ठिकाणी मी भरड केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण भाजी फोडणीला देऊ. भाजी मी 2 वेळा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. काही ठिकाणी ही भाजी धुत सुद्धा नाहीत, पण हल्ली आपल्याला भरपूर केमिकल्सचा वापर केला जातो भाज्यांवरती, त्यामुळं आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणं गरजेचं असतं पालेभाज्या वगैरे.
तर तेलामध्ये मी वाटलेला मसाला टाकलेला आहे आणि आता हा मसाला आपल्याला खूप छान पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे. कच्चट असा मसाला ठेवायचा नाही. जनरली आपण खूप जास्त पालेभाज्यांचा मसाला भाजत नाही, पण हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. एकदम ब्राउनिश होईपर्यंत शेंगदाणे असे खरपूस भाजले पाहिजेत, ब्राऊन झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं हा मसाला भाजायचा आहे. अतिशय सुंदर, अतिशय टेस्टी लागते ही भाजी. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला मिळाली ना ही भाजी हिवाळ्यात तर जरूर आणत जा. फक्त थोडासा निवडायचा त्रास होतो, पण ह्या भाजीची टेस्ट जी आहे ना ती अप्रतिम लागते. भाकरीबरोबर खायची असते ही भाजी. तुम्ही कशा पद्धतीने ही भाजी करता मला जरूर कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीनं ब्राऊन झालेला आहे कलर, पाहू शकता. यामध्ये आता मी भाजी टाकून घेत आहे. भाजी टाकल्यानंतर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि थोडंसं पाणी शिंपडून ही भाजी आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. या भाजीला जास्त पाणी टाकण्याची गरज नाही. भाजी आपल्याला अर्धवट कच्ची अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी ही भाजी देशी भाजी मिळत नाही. त्याच्यात खूप असे वेगवेगळे प्रकार येतात. जम्बो भाजी म्हणतो आम्ही त्याला, जम्बो harbharyachi bhaji ती सुद्धा मिळते, त्याला अजिबातच चव नसते. तर ही भाजी ओळखायची कशी याचा सुद्धा मी व्हिडिओ एखादा बनवेन, मला कमेंट करून सांगा. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवून एक 2-3 मिनटं आपल्याला व्यवस्थित ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एकदम खूप जास्त शिजवायची नाही. तर नेहमी पालेभाजी करताना ना ती लोखंडी तव्यामध्ये करायची, ही एक खूप महत्त्वाची टीप आहे. कारण लोखंडी तव्यामध्ये पालेभाजी केल्यानंतर त्यातले आयर्न हे भाजीमध्ये मिक्स होतात आणि भाजीची न्यूट्रिशन व्हॅल्यू ही अजूनच वाढते. आता नेहमीप्रमाणे मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीनं गॅस मोठा करायचा पालेभाजी शिजल्यानंतर, आणि जे काही थोडंफार पाणी असतं ना ते सर्व आटवून घ्यायचं, म्हणजे मग भाजी पानचट वगैरे लागत नाही, एकदम छान टेस्टी होते भाजी. आणि पालेभाजी शिजवून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवू नका, नाहीतर पुन्हा मग वाफेचं पाणी होऊन पालेभाजीमध्ये मिक्स होतं. भाजी थोडा वेळ अशी उघडी ठेवायची गार होईपर्यंत, पुन्हा तुम्ही जेवताना गरम करून घेऊ शकता. तर भाकरीसोबत ही भाजी अतिशय सुंदर लागते. नेहमी भाकरीसोबतच ही भाजी खायची, छान लागते.
आजची आपली रेसिपी टिप आहे की पालेभाजी ही नेहमी धुवून चिरायची असते, चिरून धुवायची नसते, जेणेकरून पाण्यामार्फत त्यातील पोषक द्रव्ये निघून जाणार नाहीत. हे तर आपल्याला सर्वांना माहितीच आहेत, पण पालेभाजी ही शिजवताना नेहमी अर्धवट कच्ची किंवा कमी शिजवायची असते, जेणेकरून त्यातील पोषक द्रव्ये टिकून राहतात आणि त्याचा कलरही चेंज होत नाही. आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार Swad Avishkar. धन्यवाद.